नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, आज व्हिडिओ घेण्याचं एकच कारण की ज्या मुलांना मेडिकल, इंजिनीरिंग, ॲग्रिकल्चर किंवा फार्मसी यासारख्या व्यावसायिक अभ्यासक्रमाला जर प्रवेश घ्यायचा असेल आणि त्यांचे जर 12वीचे पर्सेंटेज जर अपेक्षे एवढे नसेल मिळाले तर नाराज होण्याची गरज नाही मित्रांनो. तुम्ही ग्रुप्स बघा, ग्रुप्स क्लिअर असणं गरजेचं आहे. जर फक्त IIT NIT जर सोडलं तर स्टेट इंजिनिअरिंगला किंवा फार्मसीला किंवा ॲग्रीला किंवा मेडिकलला 12वीच्या पर्सेंटेज कुठेही मॅटर करत नाही मित्रांनो. फक्त मॅटर करतं ते म्हणजे ग्रुप PCM और PCB. म्हणून PCM आणि PCB जर तुम्हाला अदर स्टेट करायचं असेल मित्रांनो मेडिकल, तर तुम्हाला 150 गरजेचं आहे. फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तीन विषय म्हणून तुम्हाला 150 गुण कंपल्सरी पाहिजे आहे. कारण ज्या मुलांना कमी लो स्कोअरवर जर समजा MBBS BMS तुम्हाला मध्य प्रदेशमध्ये किंवा उत्तर प्रदेशमध्ये किंवा तामिळनाडूमध्ये किंवा तेलंगणा राज्यामध्ये जर करायचं असेल, कर्नाटकमध्ये वगैरे, तर तुम्हाला 12वीचा PCB मेडिकलसाठी 150च्या वरच पाहिजे मित्रांनो. आणि महाराष्ट्र स्टेटमध्ये जर तुम्हाला कॅटेगरीमधून प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्हाला फक्त 120 जरी स्कोर राहिला तरी तुम्ही सहज मेडिकलला एलिजिबल आहात. त्यामुळे असं ग्रुपचं फारसं टेन्शन घेण्याची गरज नाही मित्रांनो. महत्त्वाचा स्कोअर असतो तुमचा एंट्रन्स एक्झामचा, नीट, JEE आणि CETचा, त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या. या 12वीच्या परीक्षेचे पर्सेंटेज कमी आले तरी अजिबात नाराज होऊ नका. ग्रुप क्लिअर असेल तरी इनफ आहे मित्रांनो, ठीक आहे. मात्र जे मुलांना IIT NIT करायचं आहे त्यांना 75% 12वीला कंपल्सरी पाहिजे मित्रांनो. JEEमध्ये तुम्हाला कितीही अमाप जरी पर्सेंटाईल असेल 99 तरी त्याला महत्त्व राहिलेलं नाही. म्हणून तुम्ही नसेल तुम्हाला 75% मिळाले तरी हताश होण्याची गरज नाही. महाराष्ट्रामध्येही IIT NIT लेवलचे काही टॉप कॉलेजेस आहेत, त्यावर स्टेट काउन्सिलिंग तुम्ही अटेंड करा मित्रांनो, ठीक आहे. ज्यांना चांगला स्कोअर मिळाला त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो. ज्यांना नाही मिळाला त्यांच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे दुसरा, तो नक्की आवर्जून बघा. आणि हां, पुढे पुढे जर तुम्हाला भविष्यात या मेडिकल, इंजिनीरिंग, ॲग्री आणि फार्मसीच्या ऑनलाईन ज्या प्रवेश प्रक्रिया आहे प्रवेशाकरिताच्या, त्या जर तुम्हाला एखाद्या चांगल्या ज्युनियन कन्सल्टन्सी थ्रू आणि एका चांगल्या तज्ज्ञ अनुभवी काउन्सिलर थ्रू करायचं असेल मित्रांनो, तर नक्की कल्पतरूला संपर्क करा. कल्पतरू ही एक काउन्सिलिंगमध्ये नामांकित संस्था आहे. पारदर्शक आणि प्रामाणिक काम इथे होतं. जर तुम्हाला अत्यंत नाममात्र फीजमध्ये काउन्सिलिंग करून जर तुम्हाला मेडिकल, इंजिनीरिंग, ॲग्री, फार्मसीला प्रवेश घ्यायचा असेल तर आमच्याकडे आत्तापासूनच ॲडव्हान्स बुकिंग सुरू झालेलं आहे. मोजकेच आपण काउन्सिलिंगसाठी विद्यार्थी घेतो. तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा मित्रांनो. अधिक काही तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स हवे असेल भविष्यात तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. All the best. Thank you very much.